ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंचगंगाची सूत्रे कार्यकारी संचालक नंदकुमार भोरे यांच्याकडे, प्रशासक नियुक्तीला न्यायालयाचा नकार. गंगानगर येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भातील सुनावणी लांबणीवर पडल्यामुळे प्रशासक अथवा प्रशासक मंडळ नियुक्त करावं यासाठी हालचाली सुरू झाल्या होत्या. परंतु न्यायालयाने प्रशासक नियुक्ती संदर्भात प्राधिकरणाने सक्तीची पावले उचलू नयेत असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. दरम्यान मुदतीत कार्यकारी संचालक यांच्या सहीने कामकाज सुरू ठेवावे असे निर्देश दिले आहेत. 3 महिन्यापूर्वी पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन PM Patil यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक बिनविरोध झाली होती. निवडणूक प्रक्रिया राबवताना चुकीच्या पद्धतीने निकष लावून विरोधकांचे अर्ज बाद ठरवण्यात आले. त्यामुळेच ही निवडणूक बिनविरोध झाली आहे असा आक्षेप घेत स्वर्गीय अण्णांच्या कन्या रजनीताई मगदूम यांच्या समर्थकांनी केंद्रीय सहकार विभागाकडे तक्रार केली होती. त्याची गंभीर दखल घेत झालेल्या नवनियुक्त संचालक मंडळास मान्यता न देता नव्याने निवडणूक प्रक्रिया सुरू केली होती. याला बाबासाहेब मगदूम यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. यावर न्यायालयात सुनावणी होऊन निवडणूक कार्यक्रम स्थगित केला होता. पुढील सुनावणी 9 जून रोजी होणार आहे. दरम्यानच्या काळात कारखान्याचे कामकाज ठप्प झालं आहे. दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी प्रशासक अथवा प्रशासक मंडळ नियुक्त करावं असा अर्ज रजनीताई मगदूम समर्थकांनी उच्च न्यायालयात दाखल केला होता. तर बाबासाहेब मगदूम यांनी बिनविरोध निवड झालेल्या संचालकांना काम करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी केली होती. न्यायालयाने या दोन्ही मागण्या फेटाळून लावल्या आणि पुढील निर्णय होईपर्यंत कार्यकारी संचालक यांच्या सहीने कामकाज सुरू ठेवावे असे निर्देश दिले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांचे, इचलकरंजी.